दिला, ए भैया, ए भाई जी, जरा रुक जा. ए जो लड़की तेरे कंधे पर बैठी मेरे कंधे पर दे दे, जब तक कि तेरी थकान दूर हो जाएगी, लड़की तेरे कंधे पर दे दूंगा. ए भैया, ए भाई जी, जरा रुक जा. ए जो लड़की तेरे कंधे पर बैठे मेरे कंधे पर दे दे, जब तक कि तेरी थकान दूर हो जाएगी, लड़की तेरे कंधे पर दे दूंगा. त्या साधारणशा व्यक्तीनं सांगितलं, गुरुजी ये मेरी बेटी है, मेरे कंधे पर ही ठीक है. अजून चालायला लागला. न राहता पुन्हा स्वामींनी आवाज दिला, हे भैया, हे भाईजी, अरे जरा रुक जा बेटा, ये लड़की मेरे कंधे पर दे दे, जब तक कि तेरी थकान दूर हो जाएगी, लड़की तेरे कंधे पर दे दूंगा. त्या साधारणशा पोरीच्या बापानं साधू महात्म्याला उत्तर दिलं, महात्मा जी, महात्मा जी, हिंदुस्तान में किसी बाप को अपनी बेटी का बोझा नहीं हुआ, आप क्या जानोगे बेटी क्या होती है, आप तो सन्यासी है. तुम्हाला मुलगी काय करणार आहे? मुलगी करण्यासाठी पोटी मुलगी असावी लागते, पाठी बहीण असावी लागते, तर कन्या करते, नाही तर सोपं नाही. या विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आता मला सगळ्या मायबापांना प्रश्न विचारायचा आहे, आपल्या भारत देशामध्ये कोणत्याच बापाला आणि कोणत्याच मायला पोरीचं ओझं होत नाही, बरोबर आहे ना? बरोबर आहे की नाही? कोणत्याच बापाला आणि कोणत्याच मायला पोरीचं ओझं होत नाही ना? हा नाही मग उत्तर द्या, ओझं होत नाही ना? पक्क ना तुमले? बरोबर नाही ना? वस वजन नाही वस ना? मग गर्भपात कताई घुसना होता, ओझं होत नाही ना? मग गर्भपात आलता कुठून? अरे गर्भपात नाही एवढा सत्यानाश केलाय का? गर्भपात करू करू पोरी कमी झाल्या, आता आपल्याच पोरांना पोरी भेटत नाहीये. हा परिस्थिती अशी आहे, पहिले शंभर पोरीन सत्तर पोरे होतात, एक म्हातारा दोन दोन लग्न करी. हा ते सत्तर पोरीन शंभर पोरे, सत्तरच नवय जाय, तीसच काय करानं, लंगोट शिल्यावानं गडवर निघ जावानं, पर्याय नाही ना, मग काय करा? हाव सत्यानाश कोणी करा? हा आणि भाऊ तुमले बी सांगस, तरुण भाऊसले नेमन रे आप्पा, आकू काय काय ते लगीन मग नागिन डान्स करतो, हो भाऊ चांगला भेटत नाही तुला, नागिन डान्स वाला कवय भेटीर हो काका. हा ते विषय आहे बरेल घर मग दाती हली. पोरींचं ओझ होत नाही, मग हा गर्भपात आलता कुठून? थोडं माफी मागून बोलेल, राग धरू नका माया हो, जे घडलेलं पाप आहे त्याला बदलता येणार नाही, पण याच्या पुढे गर्भपात करू नका. आपण काल्याचं कीर्तन ऐकतो, भागवत कथा ऐकतो, त्याच्यामध्ये एखादा कथाकार किंवा एखाद्या कीर्तनकारानं कंसाला चांगलं म्हणलंय का माया हो? कंस चांगला होता असं म्हणलंय का? अजिबात नाही. कंसानं काय केलं? सख्या चुलत बहिणीचे सहा सहा पोरं मारली, सहा सहा पोरं मारली, पण कुठंतरी कंस परवडला. पोरं मारली खरी, पण त्यानं कमीत कमी लेकरांना जन्माला येऊ दिलं मग मारली. आपण पोटातल्या पोटात पोरी मारल्या, मग कंस चांगला का आपण चांगला आहे? एकदा स्वतःला प्रश्न करा. हो, आणि ज्या मायांकडनं झालं असेल न कळत जाऊ द्या, याच्या पुढे पाप करू नका, नाहीतर बाल हत्या करणाऱ्या स्त्रीच्या हातचं पाणी पिल्यानं सुद्धा पाप लागतंय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
गर्भपात झाला पोरींचा, पण कशामुळे झाला त्याला पण दोषी आपणच आहेत. तुम्ही म्हणसाल कस काय दादा भाऊ, काही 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 सांग ना बरं, सर्वात सारखा राहता असं नाही, काही काहीच नाही. हुंडा मागायला चव घाली म्हणीशीन पोरी मारायण्यात पोटमान पोटमा, बाकी नाशनी चवच सोड दिल होती मांगाने. काय मत आहे यावर तुमनं? बरोबर आहे ना? आपणच आपले हत्यारे आहोत. अरे हुंडा मागणाऱ्यांनी चव घातली, पण मी प्रत्येक पोरीच्या बापाला पाया पडून सांगतो, प्रत्येक पोरीच्या बापानं ऐपतीनुसार हुंडा दिला पाहिजे. ऐपतीनुसार. येणारा पोरगा हुंडा मागत नसेल तर आपल्या ऐपतीनुसार हुंडा द्यायचा. आणि येताच तो जर मागणी करत सोय मला इथला लाख पाहिजे, उठा देवा त्याला, उठ रे भिकारी, तू आत्तेच मागी राहणार, तू काय मन पोरले खावाडची, उठ तुम्ही ना गंधा मारतून गंधाने. आपल्या इच्छेनुसार द्यायचं. आणि एखादा नवरीना बाप, एखादी पोरगीना बाप म्हणत महाराज तुम्ही गण सांग राहणार, पण मी गरीब माणूस आहे हो, मी कताईन हुंडा लावू, ऐपतनुसार सांगेले. आणि तुमले सांगू का पटी जाईन, मजुरी करणारा माणूस जो दोनशे रुपये रोज तीन काम करस ना, तो सुद्धा पन्नास रुपयांनी इमल खाय जास. पन्नास रुपयांनी इमल खाय जा, जिल जन्मान घालेल तीन करता पन्नास रुपये जताडशे ना, तिनं लगीन जाऊ दे बायत पण सुद्धा वय जाईना काकाव. तयारी आपण ठेवायची ना, बरोबर आहे का नाही? तुम्ही तयारी ठेवायची. पोरगी आपण जन्माला घातली ना, तिचा खर्च आपल्याला करायचा आहे, ऐपतीनुसार करायचा. हा, फक्त मागणारा पोऱ्याला पोर देऊ नका. मायच्यान कधी कंबर मला हात घाली उठा अशा निचसले. एक पोरगा पोरगी बघाय गेला ज्ञानदादा, पोरगी बघाय गेला, पोरगी सुंदर होती. नवरीच्या बापाला म्हणला मला पोरगी आवडली, तुमच्या पोरी बरोबर लग्न करायचे, पण हुंडा पाहिजे. म्हणे कितला? म्हणे सहा लाख रुपया. पोरणा बाप म्हणे एकली पोरशे, जवळ इंजिनियर भेट राय ना, जाऊ दे झाला म्हणे सहा लाख घ्यात ते घ्यात. सहा लाख रुपये हुंडाही दिला. पण नवरदेव म्हणे लगीन आपला पद्धत मा, म्हणे कसं वर घोड्यामध्ये एकटा नवरदेव नाही, नवरी पोरगीलाही फिरवायचं. म्हणे चालेल भाऊ तुना पद्धत मा कर. आता नेमकंच लग्नाच्या दिवशी या भाऊनं बग्गी तयार केली, बग्गी एकीकडे नवरदेव बसला, एकीकडे नवरी पोरगी बसली. आणि त्या बँड वाजावालाच वाजायला सुरुवात करी, बँड वाजावालाच वाजायला सुरुवात करी, आणि तरुण पोरे नाचायला सुरू होई. इथला बेकार नाचत ना, हा बँडवर नाचणारा पोरेच नाही काय साधी धुमरास का, कितल्या का जाल्ल्या जीन्स ना पॅन्टा ना तुटी जातीस तो लोक कुदतच त्या. तेवढं बरं आहे आपला दुडाना पोरी नाही तसा आको.
नाचू नका या मताचा मी नाहीये. मला स्वतःला नाचाना इथला छंद आहे ना. तुम्ही दखीरा ना आटे बी पकवाज वाजना का म्हणून सुरुश आहे नाचाना. <laughs> माले नाचाना इथलं येडश आहे, पण मन नाचणं प्रत्येक कोणता बी व्हिडिओ सापडीन तुमले. कोठे बी नाचू ते देवना गाणावरच नाचू, वायबार गाणासवर नाचतच नाही मी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तरुण पोरं बँड वाजायला लाग वाजायला लागलं आणि ते तरुण पोरं नाचायला लागले. अहो नवरदेव फार्म माऊ ना, नवरी पोर बसेल होती बाजूमा बग्गीमा, ती पोरल्या हातलाय म्हणे देख ना पठ्ठ्यानी कशी कमायला कितला पोरी नाच राहणार. पोर म्हणे हा ना माय, म्हणे देखते खरी, म्हणे हा ना माय, म्हणे पाय तर खरी. पोर म्हणे अहो काय आवराव नाही म्हणे असा. पोर हुशार होती म्हणे धनी, म्हणे काय तुम्हाला तुमच्या मायच्या गड्याची शपथ, खरं खरं सांगा एवढे पोरं कसं काय नाचतायत. तो म्हणे तू आता शपथ घाली सांगणंच पडी, सांगावंच लागेल, सांगा पटकन. काय नाही म्हणे सोपं येते. म्हणे कसं? काय नाही म्हणे कोणले वीसनी कोणले पन्नासनी कोणले शंभरनी पाहिजे का कुत्तच म्हणे त्यांनी ता तेलच ना माईक. म्हणता आमना दुडाना पोरी नाहीत इथला वायबार. तुमनाकडे नाही ती पद्धत, ज्यानगर ना खोका त्यानगर ना वका नाही ना. महाराज पोरांनी एवढी चव घातली ज्ञानदादा, एवढी चव घातली ना. मी मागच्या वर्षी पावसाळ्यामध्ये वृंदावनवरनं आलो. वृंदावनवरनं आल्याच्या नंतर माझा डीजेचा मित्र आहे सोनू दादा, त्याच्याकडे मी त्याच्या गल्लीतून जात होतो. त्याने मला बघितलं, म्हणे दादा बाबा, म्हणता काय खूप दिवस नंतर भेटणार म्हणे, चहा लिहावं म्हणे. हत्यान गरमा बटनू चहा प्यावाले. तिथला मग एक नवरदेव डीजे ठराव आलो ना. म्हणे सोनू दादा आपले डीजे लागणार आहे अमके अमके तारीखले. बरं डीजेवालानी पहिले पैसा कितला लेवा नाही ठरवायला पाहिजे ना. तो सोनू दादा म्हणे बो पैसा कितला दिशी ते नंतर, डीजे कितला वाजा लागून वाजा नाही ते सांग म्हणे. म्हणतो सोनू दादा पहिले पैसा ठराव ना, कितला वाजा लागून वाजा नाही का बरं ठरायला ना. म्हणे महाराज काही काही गावेस ना पोरी इथला नालायक राहतस ना म्हणे, दोन दोन तीन तीन वाजा लागून डीजे वाजायला लावतस म्हणे, काय सांगू म्हणे तुमले. नवरदेव इथला खानदानी होता. तो म्हणे भाऊ इथलं टेन्शन नको लिहू. काय सांगे भाऊ इथलं टेन्शन नको लिहू, मना मित्र इथला खानदानी येत ना म्हणे, त्यासले जर एक धावून चढी गई ना त्या जनरेटरना आवाजवर सुद्धा कुत्त ते डीजे बंद का करलेत नाही म्हणे. कितला विश्वास होई हो त्याला मित्रस्वर, म्हणजे कितली कंपनी खराब होई आई. महाराज दारून एवढा सत्यानाश केलाय का? हो त्या पोरे जोर जोर मनाची राहतात. पोर म्हणे तुम्हाला लेकरं ऊस मागत होते आणि माझे तुकोबाराय त्या लेकरांना ऊस दान करत होते. पत्नीनं बघितलं बाई ग काही माणूस आहे, स्वतःची लेकरं उपवाशी पोटी मरायला लागली, दुसऱ्याच्या लेकरांना ऊस दान करतोय. म्हणले बाई या माणसाला काही संसाराची काळजीच नाही म्हणले.
ओट्यावर आले तुकोबाराय, हातामध्ये दोनच उसाचे टिपरे पडलेले आहेत. हातात दोनच उसाचे टिपरे पडलेले, ते उसाचे टिपरे बघून पत्नी रागावली. तुकोबारायांना नाही बोलत, देवाकडे बघितलं आणि देवाला शिवी घातली. देवा मेल्या काड्या सावड्या, अरे रणकी हो तुझी, पार माझ्या नवऱ्याला बेड करून ठेवलं ग भैया देवानं. काय म्हणली माय? देवाला शिवी घातली, मेल्या मेल्या काड्या सावड्या, अरे रडकी हो तुझी, पार माझ्या नवऱ्याला वेड करून ठेवलं ग भैया देवानं. आता मला सांगा, तुकोबारायांची पत्नी देवाला शिवी घालते, हा, पण त्या मायचा तेवढा अधिकार होता बरं बहिणीसून. हा, तुकोबारायांच्या पत्नीचा एवढा अधिकार होता. तुकोबारायांच्या पत्नीच्या पायाला काटा मुडला, माझा जगाचा मालक पायाचा काटा काढण्यासाठी बसला. नुसता काटा काढत नाही तर तुकोबारायांच्या पत्नीच्या पायाची धूर तोंडात यावी म्हणून तोंडले थोक लाईशनीन मग तो काटा देखील आणता. पद्धती आपला बरोबर आहे ना. हा, तिच्या पायाची धूर सुद्धा चाटायला लाज ठेवली नाही, एवढा अधिकार त्या मायचा होता, म्हणून ती मायनं देवाला शिवी घातली. हा, ते कोणी बी कोणली बी गाया देतच. हा, बाकीना लोके भर पावसाळ्यामा मिरच्या सुकाडाला टाक देतस, देवनी शिताडा गायात का देवले सांगतो माय ओ देव बी काय चगना ओ माय. आता त्यांना सीझन मा तुम्ही मिरच्या सुकाड राहण्यात बहिणीच होन, देवच गेले का आपणच गेले ताई. शिवी देताना भानावर राहायचं, कोणी बी कोणली बी गाया देऊ नी. हो, तुकोबारायांची पत्नी देवाला शिवी घालते, मेल्या काड्या सावड्या, अरे रडकी व तुझी, पार माझ्या नवऱ्याला वेड करून ठेवलं ग भैया देवानं. पर दादा, प्रत्येक माणसाला एक मन असतंय हो. तुकोबारायांचं दुखावलेलं अंतकरण, तुकोबारायांना अपेक्षा होती मलाही कोणीतरी समजून घेतलं पाहिजे. आणि सांगू का तुम्हाला बहिणी हो, माझ्या कीर्तनातून नाही काही जास्त घेता आलं तर चालेल, पण महत्वा महत्वाचे पॉईंट नोट करत चला. या दोन व्यक्ती अशा असतात ज्ञानदादा, माय आणि पत्नी. पत्नी आणि माय या दोन भूमिका जर समजदार असल्या ना, कितीही सुकलेला बगीचा असला तरी तो फुलू शकतो. फक्त दोन भूमिका समजदार पाहिजे घरामध्ये, पत्नी आणि माय. हा, इतकी समजदारी दाखवायची माया हो, इतकी समजदारी दाखवायची. नवरा नाराज आहे ना, पती नाराज आहे ना, चेहरा बघून तुम्ही ओळखू शकतात माझा पती आज आनंदात आहे की दुःखात आहे. आणि माणसाला ओळखण्याची ताकद पहिली म्हणजे माय, दुसरी बहीण, तिसरी पत्नी आणि चौथी मुलगी. हे चार लोक माणसाचा चेहरा बघून ओळखतात काय वातावरण आहे असं. मग तुम्ही पहिल्या दोन आहेत ना, माय आणि पत्नी, तुम्ही दोन जण सर बराच खेळशे बहिणी सर. बाईन जाती नवराला दगताच समजी जाऊ, माय म्हण नवरा नाराज आहे ना, हातमा पाणी ना गल्ला असल्या नवरा बाहेर तेनू ना पाणी दी द्या, आणि सहज त्याला विचारा, का हो माय इथला नाराज का बाई तुम्ही, काय टेन्शन होई गे? हे इथलं टेन्शन मा नाही राहा ना, कर्जही जायले ना, मी शे तुम्हाला सांगे, दोन्ही जण मजुरी करसूत, दोन्ही कंपनी मा काम करसूत, नी कर्ज पेटासू, टेन्शन का बली राहणार? कितलं भारी वाटी त्या नवराले, बरोबर आहे की नाही? इथली भर देवानी ना बहिणी सो नवराले, ए कर्जाला ब्याव नका, संगे मेहनत लिसूत, संगे मजुरी करसूत, जिथलं पिटणं तिथलं पेडसूत, नाही पिटणं नाही मन दिसूत. कितलं भारी वाटी त्या नवराले. हा, माय सुद्धा तिथली समजदार पाहिजे. पोरगानं तोंड देखताच मायले समजायला पाहिजे, म्हण पोरगा काहीतरी नाराज आहे माय. इथलं भारी बोलू पोऱ्यांसंगे, का रे भाऊ काय टेन्शन लेस रे तू, कर्ज शे? अरे टेन्शन नको लिहू, मी आया ते तून करता मजुरी करसून तुला कर्ज फेडसू, टेन्शन नको लिहू तू, तू सुख माराय. कितलं भारी वाटी त्या पोऱ्याले. पण बाकी नाही म्हाताऱ्या पोऱ्याला दगता सुरू करते ती, बावड्या येईल सांग बरं भाऊ, तू घ्या तो ना कटका घाल देईल नेमन समजा नाही ती नाही जिपुडीले तेल लाय दिसू बरं. मग त्याला असं वाटत तसंच बरं होतं भाऊ, स्टँडवर बसीन बिड्या फुकील चहा पियेल कत घरी ये वाईगे. दोन भूमिका समजदार असल्या पाहिजे, पत्नी आणि माय. पत्नीचा पतीवर किती विश्वास असावा, जेवढा भक्ताचा देवावर आहे तितका विश्वास पत्नीचा पतीवर असावा. उदाहरण म्हणून सांगेल, हे तू जो भी देना चाहे दे दे मेरे सरकार, तू जो भी देना चाहे दे दे मेरे सरकार, हो तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार, तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार.
वो तेरे फूलों से ही प्यार, तेरे कांटों से ही प्यार, तेरे फूलों से ही प्यार, तेरे कांटों से ही प्यार.
तेरी मर्जी में विधाता कोई छोटा बड़ा राज दुनिया, चाहे मुझसे रूठे पर तू ना होना नाराज. हमें बंधन है बार बार, तू कर ले तू स्वीकार, तू जो भी देना चाहिए दे दे मेरे सरकार. ओ तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार, तेरे फूलों से भी
फूलों से ही प्यार, तेरे कांटों से ही प्यार, तेरे फूलों से ही प्यार, तेरे कांटों से ही प्यार, तेरे फूलों से ही प्यार, तेरे कांटों से ही प्यार.
ऐका ना, भक्ताच भक्ताचा जेवढा देवावर विश्वास तेवढा पत्नीचा पतीवर असावा, पण पती बी तेवढा आबरूदार असावा भाऊ. हा, बायकोनं पतिव्रतेनं देवाचे दर्शन नाही घेतलं चालेल, पर पतीचं दर्शन घेतलं पाहिजे. पण ते दर्शन लेवान लायक आपण बी पाहिजे. आपण जर संध्याकाळी तीन खिचडी थंडी होई जातो लोकून तथाच फिरत मराल पाय पडी. हा, बाकी नाच तिथले चौघ आलेले, ते सांगायला अरे चालाव नाही, आटे यूट्यूब बी चालू शेत, बाकीना लाईव्ह चालू होती. हा नाही ते बाकीना अजून बी चालू आहे. ए टन टन वाजल काही बी शिजल, हळकन दुखते या दाड ग सजने रसा रसा वाडगी. एक बुकामा मुका कट्टा असो. विठ्ठल विठ्ठल.
हरी विठ्ठल विठ्ठल राम विठ्ठल राम विठ्ठल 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 विठ्ठल.
घरामध्ये दोन भूमिका समजदार असल्या पाहिजे. पर तुकोबारायांना बाहेरची लोक तुक्या म्हणत होते. घरात गेलो पत्नी रागावत्या, घराच्या बाहेर निघाले, चार आजी माया बसलेल्या होत्या. तुकोबारायांना असं वाटलं माझ्या मायसारख्या आहेत, या तरी प्रेमानं दोन शब्द बोलतील, या आशेनं या अपेक्षेनं तुकोबाराय बघत होते. पर त्या आजी मायांच्या मुखातून वाक्य निघालं, बाई ग मेल्यानं पूर्ण संसाराची राख रांगोळीच केली म्हणले बाई. दुखावलेलं अंतकरण पुन्हा ठेच लागली. तुकोबाराय म्हणतात अपेक्षा कोणाकडनं करायची, अपेक्षा कोणाकडनं करायची, बस समाजाकडनं अपेक्षा नाही. माझ्या तुकोबारायांनी भगवंताकडे बघितलं आणि देवाला सांगितलं, बस देवा आता फक्त तुझी भेट घ्यायची. अंतकरणापासून देवाला हक्क मारली आणि एकच सांगताय काय, हे बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी, बारे विठ्ठला तू केव्हा भेट देसी, बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी, बारे विठ्ठला तू केव्हा भेट देसी.
बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी, बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी, बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी, बारे विठ्ठला तू केव्हा भेट देसी.
झालो मी परदेसी तुझ विना, झालो मी परदेसी तुझ विना,
झालो मी परदेसी तुझ विना, झालो मी परदेसी तुझ विना,
ओ तुझ विना सखा माझ नाही कोणी, तुझ विना सखा माझ
नाही कोणी,
ओ तुझ विना सखा माझ नाही
कोणी, तुझ विना सखा माझ नाही कोणी, तुझ विना सखा माझ नाही कोणी, तुझ विना सखा माझ नाही कोणी, नाही कोणी तुझ विना जगात नाही कोणी, नाही कोणी.
भगवंता, अरे भूतलावर अपेक्षा कोणाकडनं करायची? ज्या समाजाच्यासाठी पासष्ट लाखाची जहागीर खर्च केली, जोवर माझ्याकडे पैसा अडका होता तोपर्यंत तुकाराम शेठ म्हणणारी लोक मला तुक्या म्हणायला लागले, देवारे काय प्रसंग आणून ठेवला. पण माझे तुकोबरायांनी भगवंताकडे धावा घेतला, धावा केला देवाचा आणि आता विचार केला की भगवंताचं दर्शन घ्यायचंय. पंढरपुराचा मार्ग धरला, पंढरपुराचा मार्ग धरला. चालत असताना जे कोणी साधू संत भेटतील प्रत्येक साधू संताला नतमस्तक व्हावं, एकच सांगावं, साधू बाबा माझ्या अगोदर जर का जगाचा मालक तुम्हाला भेटला तर माझा जहेरी सांगा, माझा रामराम सांगा, माझा नमस्कार सांगा. चालतायत माझे तुकोबाराय, चालतायत चालतायत आणि एकच हाक मारतायत प्रत्येक साधू संताला, हे तुम्ही सनकादिक संत, तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही संताजी एक संत, तुम्ही संताजी एक संत, हो तुम्ही संताजी संत, मनविता कृपावंत, मनविता कृपावंत, एवढा करावो उपकार, एवढा करावो उपकार, तुम्ही संताजी संत, मनविता कृपावंत, मनविता कृपावंत, एवढा करावो उपकार, एवढा करावो उपकार, उपकार.
प्रत्येक भेटणाऱ्या साधू संताला नतमस्तक व्हावं आणि एकच सांगावं, साधू बाबा माझ्या अगोदर जर का जगाचा मालक तुम्हाला भेटला तर माझा जहेरी सांगा, माझा रामराम सांगा, माझा नमस्कार सांगा. चालतायत माझे तुकोबाराय, चालतायत चालतायत पंढरपुरात प्रवेश केला, गाभाऱ्यात प्रवेश केला मंदिराच्या आणि माझ्या जगाच्या मालकाचं दर्शन घेतलं. भगवंताचं दर्शन घेतल्याच्या नंतर तुकोबरायाच्या मनात तो आनंद होता. आणि सांगू का, भगवंताच्या दर्शनाचा आनंद त्या गोपिकांना कळाला, संतांना कळाला, भक्तांना कळाला, महिन्याची वारी करणाऱ्या वारकऱ्याला कळाला. सहज नातेवाईकांकडे गेलोय आणि जेवण बनस तिथला मामना गावमा मंदिर आहे, पाय पडी या भो, त्यासले देव दिकत नाही, त्यासले फक्त बासुंदी वहिनी वहीन का. भगवंताच्या दर्शन घेण्यासाठी भगवंताचा भक्तच व्हावं लागेल तर भगवंताचं दर्शन होतं. भैया, देवाच्या दर्शनाचा आनंद, देवाच्या दर्शनाचा आनंद तो भक्तांना कळतो. हो, तुम्हाला सांगतो, मी भागवत कथेमध्ये नेहमी एक गीत गातो. देवाचं रूप बघितलं एक पंजाबी भक्ताने, पंजाबी भक्ताने देवाचं रूप बघितल्याच्या नंतर पंजाबी भक्त त्याच्या भाषेत वर्णन करतो.
ज्याला आजचा तरुण हिंदी गाणं म्हणतो, हिंदी गाणं नाही ते, आमच्यासाठी आमच्या देवाच्यासाठी म्हणणारं गीत आहे ते. एक पंजाबी भक्त, बाकीच ना मनमा असं बी होई, देवना भक्त पंजाबी बी होतात का? अरे पंजाबी नाही, सर्व जातीचे आणि सर्व धर्माचे माझ्या कन्हैयाचे भक्त होते. सांगू का? नाथबाबा एक गवडणीतून सांगतात, हे मराठी कानडिया, अरे मराठी कानडिया, एक मुसलमानी न कोकणी गुजरणी, अशा पाची जणी ठकविल्या गवडणी. मराठी कानडिया, होय मराठी कानडिया, एक मुसलमानी न कोकणी गुजरणी, अशा पाची जणी ठकविल्या गवडणी.
मराठी कानडिया, मराठी कानडिया, एक मुसलमानी कोकणी गुजरणी, अशा पाचे जणी ठकविल्या गवळणी. मराठी कानडिया, मराठी कानडिया, एक मुसलमानी कोकण गुजरणी, अशा पाचे जणी ठकविल्या गवळणी.
या गवडणीत तुम्हाला कळलं असेल देवाचे भक्त कोणते कोणते होते. मग त्यातला एक पंजाबी भक्त देवाचं रूप बघितल्याच्या नंतर वर्णन करतो, ऐका ना. हे हे कितना सोहना तेनू, हो कितना प्यारा तेनू, रब ने बनावा के जी करे देखता रवा, हो कितना सोहना तेनू, हो कितना प्यारा तेनू, रब ने बनावा, जी करे देखता रवा. दिल विच शीशे जो बसावा, दिल विच शीशे जो बसावा, जी कर देखता रवा, हो कितना सोहना तैनू, हो कितना प्यारा तैनू, रब ने बनावा, जी कर देखता रवा. काही काही लोक ज्याला हिंदी गाणं म्हणतात ना, तर आमच्यासाठी भगवंताप्रतीचे भाव असतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एखादा पोऱ्यानं जर काही कुरुबुरू राहीना, त्याला जर सांगू कार बावड्या ती गली नको जात जाऊन ततास कस काय जास रे, माल बी सुधरत नाही भाऊ, गाडीनं तोंड ततच वळलंय जास माले. हा मग तो आमले सांगस, तेरे चेहरे में वो जादू, ओ एक दोपटामध्ये सुका नाही. अरे काय नाही रे, तो चेहरा दका दका बडा सत्यानाश करलीशी रे तू आयुष्यानं. अरे त्या चेहऱ्याला देखील वडापेक्षा मी तर माझ्या भगवंताच्या साठी सांगतो, माझ्या कन्हैयाला डोळ्याच्या समोर ठेवतो आणि माझ्या कन्हैयाला सांगतो, हे तेरे चेहरे में वो जादू है, बिन डोर खिंचा आता हूँ, जाना होता है और कहीं तेरी ओर चला आता हूँ, तेरे चेहरे में वो जादू है.
पूर्णासाठी मनीषने काहीच फायदा नाही भाऊ. पण आता ना लोक सुशिक्षित होई गयात उजी सत्यानाश होई या. पहिले असं वातावरण होतं ना, या जो म्हातारा बसतस ना साठ सत्तर वाला पन्नास ना पुढला त्याच्या चर्चा ऐकू. पहिले समोरासमोर जर पोर पोऱ्यानं घर आहे, पोऱ्याने नुसतं वट्टावर ते बी जर कधी दखत राहना ना, आणि पोर दोन टाक राही भाऊ, दोन सुकाडता सुकाडता जर दोन दाव पोरनी दखन पोऱ्या मनकडे दखी राहणार तरी सुद्धा ती लगे गरमा सांगते दको मम्मी तो मनकडे दखी राहता, तरी सुद्धा पोऱ्याना चड्डीना कलर बदलाय टाकेत म्हणतं, इथला ठोकेत. पहिलं वातावरण. हा ते पोऱ्या कुशाल पोरनी जोडे जास I love you यक्क मुसडामध्ये सुका नाही. हा को आई बहीण बी सांगस मी एंगेज आहे ओ म्हणा बापरे, काय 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 संस्कार बड वाट लावणी लाई रे. नाही ते पहिले दकाना सुद्धा दाखरा आहे. पहिले पोऱ्या जर रस्ता तरी चालता चालता पोरणीकडे दखे ना, जुन्या बसेल बाया असले सांगत पोऱ्यानी नुसतं दखिले नंतर या बहिणीच ना पहिला दाख पहिल्या मायाच ना दखबर भो मन मायपास सांग दिसू तून घर मोठी लढाई लईसू आता तो दांगडोच मिठी घ्या. हो पहिलं काहीच राहणार नाही, भाव चांगला ठेवा ना. हो पूर्णा साडे म्हणेन काय भेटा तुमले दोन दन का देऊन साडे म्हणा बाबा. हो देवाच्यासाठी म्हणल्याचा काही फायदा असेल. हो देवाच्या दर्शनाचा आनंद तुकोबारायांनी घेतला. भगवंताचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर चार पाऊल पुढे सरकत होते, फिरून मागं पाहत होते. चार पाऊल पुढे सरकत होते, फिरून मागं पाहत होते. न राहता देवाना केलेला प्रश्न, तुकोबाराय चार पाऊल पुढे सरकताय, फिरून मागं पाहताय, नेमकं चाललंय काय? तर माझ्या तुकोबारायांच्या डोळ्यात अश्रू होते. तुकोबारायांच्या डोळ्यात अश्रू होते. तुकोबारायांनी देवाला सांगितलं, देवा तू मला प्रश्न केलाय ना, चार पाऊल पुढे सरकतोय, फिरून मागं पाहतोय, तर ऐक ना देवा ही अवस्था काय या. एखादी मुलगी एखादी मुलगी माहीर होऊन सासरी जाते ना देवा, त्या सासरी जाणाऱ्या पोरीला जसं माहेर सोडू वाटत नाही ना, अगदी रे अगदी माझी गत त्या पोरीसारखी आहे. तर कोणासारखी सांगितली? कन्या सासुऱ्याशी जाये मागे परतो निपाहे. भूतलावर एवढी नाते आहेत ज्ञानदादा, एवढी नाते आहेत, पण तुकोबाराय कन्याच का निवडतात? समाधान दादा साहेब, कन्याच का निवडतात? कारण सर्व नात्यांपेक्षा पोरीचं विशेष प्रेम बापावर असतं आणि तेच प्रेम इथं तुकोबारायांना दर्शवायचंय. विठ्ठल विठ्ठल.
Vitthal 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 Ram.
Tukobaraya कन्याच का निवडतात? ऐका, काही किरकोळ कारणावरनं नवऱ्या बायकोची भांडण होऊ द्या. नवरा बायकोची भांडण झाल्याच्या नंतर बाई विचार करते, बाई ग आता जर का मी माझ्या नवऱ्याला जेवायला सांगितलं माझ्या तेहतीस पिढीचा उद्धार होईल, त्याच्यापेक्षा ना असं करते, पोराला सांगते, जाय रे भाऊ दादा तुझ्या बापाला जेवायला सांग ना. मुलगा जातो पप्पाच्या जवळ आणि बापाला सांगतो, पप्पा जेवण करा बरं. तो बाप म्हणतो मला नाही काय जेवायचं. मुलगा लगेच माघारी फिरतो, मनातल्या मनात म्हणतो खाशीत काय मन बापनं काय जाय ना.
आता तेच काम पोरीला सांगा, दीदी तुझ्या बापानं सकाळपासून जेवण नाही काय केलं, आणि जाण त्या बापाला जेवायला सांग ना. मुलगी एवढं गोड बोलते ना महाराज, इतकी गोड बोलते ना. माझे माऊली ज्ञानोबाराय सांगतात, सात सनी मवाड मी तुले परी रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, इतकं गोड बोलते. बापाच्या जवळ जाते, पप्पा काय झालं, तुम्ही नर्वस दिसायले पप्पा, काय झालं? काय नाही ग बाई, चला उठा लवकर जेवण करा पप्पा. नाही ग बाई मला नाही जेवायचं. का नाही जेवायचं? उठा बरं लवकर जेवण करा. तो बाप म्हणतो, बाई मला नाही जेवायचं. का हो पप्पा, तुमचं डोकं दुखतंय का? बाम लावून देऊ का? नाही ग बाई तसं काय नाही. मग उठा लवकर जेवण करा. तो बाप म्हणतो, बेटा तू कर ना जेवण. मुलगी म्हणते, पप्पा जोपर्यंत तुम्ही जेवत नाही तोवर मीही जेवणार नाही. एवढ्या हक्कानं फक्त मुलगी सांगते, मुलगा नाही सांगत. म्हणून तर तुकोबाराय कन्या सांगतायत. हा, मुलगीच का निवडली या, कन्याच का निवडली? अजून सांगतो. तुमची पोरगी पन्नास शंभर दीडशे दोनशे किलोमीटर अंतरावर दिलेली आहे, लग्न झालेलं आहे, लग्न झालेलं आहे. सकाळी सकाळी भावाला फोन करते, भावाला सांगते, दादा पप्पांची तब्येत कशी आहे रे? तो भाऊ सांगतो, बाई लग्न झालं असेल तर बायकोला विचारतो, लग्न झालं नसेल तर माईला विचारतो, का गाई माझ्या वडिलांची तब्येत कशी आहे? माई सांगते, दादा तुझ्या बापानं तीन दिवसापासून जेवण नाही काय केलं, तर कालच्या दिवशी दवाखान्यात घेऊन गेले, आता सकाळी सकाळी त्या बापाला नाश्ता दिलाय, गोळ्या औषधी दिलाय आणि तो बाप झोपलाय. रिप्लाय बहिणीला फोन करतो, बहिणीला सांगतो, ताई बापाच्या खाटेजवळून दिवसाला चार चक्कर मारतो तरी मला माहित नाही बाप आजारी आहे. दिवसाला चार चक्कर मारतो बापाच्या खाटेजवळून तरी मला माहित नाही बाप आजारी आहे. आणि तू दोनशे किलोमीटर अंतरावरनं सांगते बापाची तब्येत खराब आहे, हे ज्ञान कुठून प्राप्त केलंस दीदी? तेव्हा ती ताई सांगते, दादा याच्यासाठी मोठा गुरु करायची गरज नाही रे, याला अंतकरण असावं लागतं. म्हणले कसं ग ताई? दादा जेव्हा सकाळी सकाळी मी चहा प्यायला बसली आणि चहा पित असताना अचानक ठचका आला, ठचका आला त्या क्षणी ओळखलं माझा बाप आजारी की माय.